नमस्कार शेतकरी बांधवांनो, तर आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. तर शेतकरी बांधवांनो, भरपूर हळदीचे पानं आता सध्या करपत आहेत. तर त्याचं मेन कारण म्हणजे काय आहे की जे आपण पावसाळ्यामध्ये जास्त पाणी झालेलं आहे त्या कारणामुळे जे हळदीचे पानं आहेत ते करपत आहेत. त्याचं कारण मेन म्हणजे मुळ्या जास्त पाणी झाल्यामुळं डॅमेज झालेले आहेत बहुतांश हळदीचे जे प्लॉट आहेत त्यांचे. हळद ज्यांची हिरवी आहे आणि थोडीफार थोडीफार अशी थोडीफार पानं पिवळे पडून थोडे करपत असतील तर सर्वप्रथम हळदीला ज्या रूट डेव्हलपमेंट करण्यासाठी ह्युमिक ॲसिड, फल्विक ॲसिड आणि अमिनो बेस जे काही आपण देतो आणि फॉस्फरसयुक्त खतं यामुळं मुळांची वाढ योग्य प्रमाणात होते. तर त्या फर्टिलायझर्सचा आणि ह्युमिकचा वापर करून आपण पांढऱ्या मुळा वाढवण्याकडे थोडंफार लक्ष दिलं पाहिजे, कारण आत्ता हळदीला तीन महिने आणखी क्रॉप येण्यासाठी टाईम आहे आणि जर आत्ताच तुमच्या हळदीचे पानं जर करपून गेले तर अन्नद्रव्य निर्मितीसाठी हळदीला खूप जास्त त्रास होईल. आणि रायझोम पण भेटतात, भरपूर कंपन्यांचे रायझोम आहेत, त्यामुळे हळदीच्या पांढऱ्या मुळ्यांची पण वाढ होते आणि ज्या डेड सेल्स आहेत त्या ॲक्टिवेट होण्याचं काम होतं. तर त्यामुळं शेतकरी बांधवांनी सर्वप्रथम हळदीच्या मुळ्या वाढवण्याकडे फोकस करावं. आणि मेन कारण काय झालेलं आहे की हळदीच्या मुळ्या डॅमेज झाल्यामुळं हळद जी आहे ती पानामध्ये जे अन्नद्रव्य साठवलेले असतात ते शोषून घेण्याचं कार्य करत आहे. त्यामुळं हे जे पानं आहेत तुम्ही पाहत असाल तर थोडे करपत आहेत. तर त्याच्या मागलचं कारण हे आहे की हळद पानामधले अन्नद्रव्य शोषून घेत आहे आणि पानामधले अन्नद्रव्य शोषून घेतल्यामुळं पानं करपत आहेत. तर त्यासाठी थोडेफार हळदीचे पानं जर थोडेफार करपत असतील तर सर्वप्रथम हळदीचे पानं करपू नये यासाठी त्यावर स्प्रे घ्या, जेणेकरून हळद पानामधून डायरेक्ट अन्नद्रव्य सक्शन करेल आणि जो काही पानं करपण्याचा प्रादुर्भाव आहे तो कमी होईल. तर त्यामध्ये मुख्यतः एन पी के, मायक्रोन्यूट्रिएंट आणि काही बुरशीनाशक, साधारण असलेलं बुरशीनाशक वापरून तुम्ही हा स्प्रे करू शकता, जेणेकरून हळद रूटमधून जे अन्नद्रव्य सक्शन करणार आहे ते टाळून डायरेक्ट पानामधून अन्नद्रव्य सक्शन करेल आणि त्या टायमिंगमध्ये जे काही आपले रूट डॅमेज झालेले आहेत बॉटमला तर ते रूट पण डेव्हलप होतील आणि हळदीचं जे अन्नद्रव्य कमतरतेचं प्रमाण आहे ते पण या स्प्रेमध्ये भागून जाईल. कारण आपण शेवटपर्यंत आता खर्च भरपूर शेतकऱ्यांनी भरपूरसा खर्च केलेला आहे आणि थोडाफार खर्चासाठी दुर्लक्ष करू नका आणि हळदीचं जे काही क्रॉप आहे त्याकडे थोडं फोकस करा, कारण यावर्षी जे काही हळद बाजारभाव आहेत त्याचप्रमाणे पुढच्या वर्षी पण हळद बाजारभाव राहू शकतात, कारण हळदीचं क्रॉप येणार आहे, त्याची जी काही यील्ड आहे ती कमी येणार आहे. मग त्यामुळे थोडी हळदीची शेवटला सोय घेणे टाळू नका. क्रॉप गेलं म्हणून त्याला सोडून देऊ नका, थोडे प्रयत्न करा. प्रयत्नाअंती परमेश्वर असतो, आपण प्रयत्न करायला पाहिजे आणि प्रयत्नाचं फळ भेटतच असतं. त्यामुळं शेतकरी बांधवांनो निराश होऊ नका आणि थोडेफार असे पानं करपले असतील तर एक दोन स्प्रे करा. साधे साधे मायक्रोन्यूट्रिएंट्स आणि N P K, liquid N N P K पण मिळतात बाजारामध्ये, त्यांचा स्प्रे करा, जेणेकरून हळदीला जी भूक आहे ती भूक भागली जाईल आणि तोपर्यंत दहा बारा दिवसामध्ये हळद नवीन रूट डेव्हलप करल आणि जे काही फर्टिलायझर आपण हळदीच्या बेडवर टाकलेले आहेत ते पाण्यामार्फत हळद अपटेक करल आणि त्याच्यासोबत पण पाण्याचं प्रमाण पण पाणी पण देत राहा. पाण्यामधून लिक्विड फर्टिलायझर आहेत, बावन्न चौतीस आहे, त्यानंतर फॉस्फरसयुक्त जास्त खतं, फॉस्फरसयुक्त खतांचा वापर जास्त करा. नायट्रोजनचा वापर आता हळदीला बंद केला तरीही चालतो. तर अशा प्रकारे तुम्ही हळदीचं नियोजन थोडंफार करा, कारण शेवटला पीक आहे आणि आता कंदवाढीचा मुख्य नियोजनाचा भाग असतो. हळदीच्या कंद चांगले वाढण्यासाठी कॅल्शियमचा वापर करा, त्यानंतर बोरॉनचा वापर करा आणि ज्या काही बुरशी असली असली असतील जमिनीमध्ये त्या किल करण्यासाठी सल्फरचा पण वापर करून घ्या. थोडंफार क्रॉप गेलं म्हणून नाराज होऊ नका. जे काही आपलं चांगलं क्रॉप राहिलेलं आहे ते क्रॉप चांगलं शेवटपर्यंत राहावं यासाठी तुम्ही स्प्रे करणं आणि फर्टिलायझर्स देणं खूप गरजेचं आहे. थोडंफार एका कोपऱ्यामध्ये दहा टक्के, वीस टक्के, पंचवीस टक्के तुमचं क्रॉप गेलेलं आहे हे मान्य आहे आपल्याला, पण तसं नाराज न होता सर्व प्रकारचे फर्टिलायझर स्प्रे करा आणि खतांचा वापर पण योग्य प्रमाणे करा. ही माझी सर्व शेतकरी बांधवांना कळकळीची विनंती आहे, कारण पुढच्या वर्षी जे येणारं क्रॉप आहे ते पण कमीच येणार आहे आणि त्यामुळं हळदीचे बाजारभाव जास्त राहतील अशी नाईंटी नाईन पर्सेंट अपेक्षा आहे. बाजारभाव कमी पण होऊ शकतात, शेवटी बाजार आहेत, पण आपण प्रयत्न करणं सोडायचं नाही आणि फर्टिलायझर्सचा वगैरे वापर करून आपल्या हळदीला जेवढं काही स्ट्रॉंग बनवता येईल तेवढं आपण स्ट्रॉंग बनवायचा प्रयत्न करायचा आहे. तर अशाच माहितीसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि माहिती बघत राहा. धन्यवाद शेतकरी बांधवांनो. जय जवान, जय किसान.